नमस्कार. मुलांना मुलींना खरंच लग्न करायचं असेल तर आमच्याशी संपर्क करा, निश्चित लग्न जमेल. पण अपेक्षा कमी करा, निश्चित लग्न जमेल. गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, चांगला पॅकेज पाहिजे, मुलगा हँडसम पाहिजे, शेती पण पाहिजे, अशा सगळ्या अटी टाकताना आपली स्वतःची ही परिस्थिती, शिक्षण, फॅमिली बॅकग्राऊंड याचा अभ्यास प्रत्येकाने करावा. मुलीकडच्यांनी करावी, मुलाकडच्यांनी करावा. मुलाकडचे म्हणतात मुलगी दिसायला सुंदर पाहिजे, संस्कारी पाहिजे, घर परिवाराला धरून चालणारी पाहिजे आणि सर्व काम करून नोकरी करणारी पाहिजे. असं होत नसतं. म्हणून मुलाकडच्यांनी जर नोकरीवाली मुलगी अपेक्षित असेल तर बाकी कुठल्याच कामाची अपेक्षा करू नका. सत्य सांगतो. आणि जे कामाची अपेक्षा करतात त्यांच्या हाती निराशा निश्चित येणार. शनिवार रविवार ठीक आहे, तिला सुट्टी असेल तर त्यावेळेस थोडंफार ती कामात मदत करेल. दररोज ज्या जॉब करणाऱ्या मुली असतात त्यांना जॉबचं इतकं काही टेन्शन असतं, त्यांचं काही ITमध्ये जॉब करणाऱ्याला घरी आल्यानंतरसुद्धा काम करावं लागतो. त्यामुळं पालकांनी जॉब करणारी मुलगी जर पाहिजे तर कुठल्याच प्रकारची अपेक्षा धरू नका. आणि जे पालक अपेक्षा धरतात आणि लग्न करतात आणि लग्नानंतर त्यांचे संसार मोडतात, असे अनेक केसेस माझ्याकडे आलेले आहे. आता मी पुण्यात गेलो तर अक्षरशः ढाई मोकळून मुलगा रडला, मुलाची आई रडली, वडील रडले, माझासुद्धा कंठ दाटून आला त्यांची व्यथा ऐकून. हे असं का घडलं? कारण मुलगी सुरुवातीला जॉब करणारी नव्हती, अपेक्षा त्यांच्या पूर्ण करणाऱ्या होत्या. पण नंतर मुलगी जॉबला लागली, तिचा कामाचा व्याप वाढला, साहजिक तिच्या अपेक्षा त्याप्रमाणे वाढल्या आणि त्या अपेक्षा पूर्वीसारख्या तिनं पूर्ण करत नसल्यामुळं आईवडिलाला दुःख वाटायला लागलं. मुलांनी स्वयंपाक करायचा, एक भाजी मुलांनी करायची, पोळ्या मुलींनी करायच्या, कारण त्यांचे विचार स्वयंपाकाला बाई लावणारी नको, आपण करू. मग असे विचार ते ठेवले आणि नोकरीवाली मुलगी केली तर साहजिक दुःख पदरात येणार. फक्त नोकरीवाल्या मुलीकडनं शनिवार रविवार स्वयंपाक पाण्याची ज्यांची इच्छा आहे त्यांनी तेवढी इच्छा पूर्ण करावी. इतर वेळ जर तुम्हाला सगळंच पाहिजे असेल तर नोकरीवाल्या मुलीची अपेक्षा करू नका. गृहिणी मुलगी करा. BA, BCom, BSc झालेली मुलगी, ग्रॅज्युएशन झालेली मुलगी आणि आपल्या परिवाराला धरून चालणारी मुलगी. तिलाही कंप्लीट क्लिअर सांगा का आम्हाला नोकरीवाली मुलगी नको आहे. मग अशी मुलगी केली तर ती वेळेवर तुम्हाला चहा देईन, वेळेवर जेवण देईन आणि आरामशीर TV पाहत बसन. बाकी तिच्याकडनं जास्त काही मोठी अपेक्षा करायची नाही.
हे सत्य सांगतो, तर तुमचे लग्न जमेल आणि ते टिकेल. आता हे झालं मुलीच्या बाबतीत. आणि मुलीकडच्यांनी बी मुलाच्या बाबतीत काय काय अपेक्षा करावी? आपल्या शिक्षण बघावं, आपले आईवडिलाची फॅमिली बॅकग्राऊंड बघावा आणि आपण कोणत्या घरात राहतो, आपण किती अपेक्षा करावी हे त्यांनासुद्धा लक्षात आलं पाहिजे. बऱ्याच मुलीच्या आईवडील आजही भाड्याच्या घरात राहतात आणि ते अपेक्षा करतात सोनून साहेब त्याच्या छत्रपती संभाजीनगरला सुद्धा बंगला पाहिजे, पुण्यासारख्या ठिकाणी फ्लॅट पाहिजेच, कारण फ्लॅट असला तरच पुढं त्यांचं व्यवस्थित चालेल आणि गाडी तर पाहिजेच, कारण आजकाल गाडी लागतेच. आता ह्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपली मुलगी काय करते, ती किती मदत करू शकते, तुम्ही किती दिवस भाड्याच्या घरात राहिले, हे तुम्ही स्वतःसुद्धा विचार करावा, तर तुमचे लग्न जमेल. आम्ही भरपूर बायोडाटे घेऊन बसलेलो आहे. आमच्याकडं डाटेची काही कमी, डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, क्लास 1, क्लास 2 सगळं काही आहे, पण लग्न जमत नाही. याचं कारण फक्त अपेक्षा. मी कडू बोलतो पण सत्य बोलतो. राग येईल, क्षणिक येईल, पण लग्न जमेल आणि लग्न जमावा हा उद्देश म्हणून मी बोलतो, कारण मला कोणाचं मन दुखवायची काही असं नाही. पण आजकाल इतक्या काही अपेक्षा मुलीकडच्या वाढल्या तर मुलांचे लग्न जमणं अवघड झालेले आहेत. 25, 30, 35, 40पर्यंत मुलं चालले, त्यांचे लग्न जमेना. पेट्रोल पंप आहे, बंगले आहे, गाड्या आहे, जमीन आहे, करोडपती मुलं आहे, त्यांचं लग्न जमेना. याचे कारण त्यांना त्यांच्या अपेक्षेप्रमाणे पाहिजे आणि त्या अपेक्षेप्रमाणे जे स्थळ आहे ते मुली त्यांना स्वीकारत नाही. असे अनेक कारणं आहे. म्हणून सर्वांना नम्र विनंती, Parth Maratha Vadhu Var Suchak Kendraत एकदा मुलाला मुलीला घेऊन या. आम्ही काउन्सलिंगचं काम करतो, म्हणजे अगदी मोफत सेवा देतो मुलांना मुलींना. शनिवार रविवार अगदी मार्गदर्शन आम्ही देतो आणि त्या मार्गदर्शनातून त्यांची वस्तुस्थितीची जाणीव करून देतो. आणि ज्यांना जाणीव झाली त्यांचे लग्न जमतात आणि ज्यांना जाणीवच झाली नाही, आम्ही असं आम्ही तसं म्हणून जे थांबतात ते तसेच थांबतात. मग नंतर एकदा एज मर्यादा पुढं सरकली का मग नंतर कोणतीही मुलगी करायला तयार होतात किंवा मुलगीसुद्धा कोणताही मुलाला स्वीकारायला तयार होते, पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते, कारण चांगले चांगले स्थळ तुम्ही सोडून दिलेले असतात. म्हणून परत एकदा सांगतो, ज्यांना चांगलं स्थळ पाहिजे. त्यांनी शनिवार रविवार आमच्याकडं प्रत्येक शनिवार रविवारी मोफत सेवा देऊ आणि मार्गदर्शन करून जमवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तर या सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थ नगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. कडू आहे पण सत्य आहे. विचार करा, आपलं प्रत्यक्ष आत्मपरीक्षण करा. प्रत्येकाने आपल्या पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत आपल्याकडे एकदा आरशात बघा, आपण कसं दिसतो.